जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग तिसरा, बौद्ध जीवन मार्ग, सत, असत आणि पाप. शुभ कार्य, शुभ शुभ कार्य करीत राहा. शुभ कार्य करीत राहा, अशुभ कर्मात सहयोगी बनू नका, पापकर्म करू नका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. शुभ, पहा, शुभ शब्द कुठून आलेला आहे? बुद्धिझममधला शुभ शब्द आहे ते म्हणा शुभ लाभ. शुभ कार्य करीत राहा, अशुभ का कर्मात सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. तीन वाक्यामध्येच पुरा बुद्धिझम सांगून दिलेला आहे. शुभ कार्य करीत राहा, म्हणजे जे चांगलं आहे, जे चांगलं आहे ते करत राहा. अशुभ कर्मात सहयोगी बनू नका, करूही नका आणि सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका, असं भगवंत म्हणतात. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. माणसाने एकदा शुभ कर्म केले की परत परत शुभकर्म करीत राहिले पाहिजे. शुभकर्म इतके अविरत करीत राहावे की त्यायोगे अंतःकरणातील सर्व इच्छाही शुभकर्माकडे लागाव्यात. शुभकर्माचा संचय करीत राहणे सुखकर आहे. शुभ कार्य मला साधणार नाही असे म्हणू नका. थेंबा थेंबाने पात्र भरते. थोड्या थोड्या शुभ कर्माने शुभकर्म वाढत राहते. जे केल्यानंतर खंत किंवा खेद वाटत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारण्यात येते, ते कर्म चांगल्या रीतीने झाले असे समजावे. जे कर्म केल्याने पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारता येते, ते काम चांगले झाले समजावे. जर मनुष्य शुभ कर्म करीत असेल तर ते त्याने वारंवार करीत राहावे, त्यात त्याने आनंद मानावा. शुभकर्माचा संचय आनंदकारक असतो.
जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही, तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात. दुर्दिन भोगावे लागतात. जोपर्यंत शुभकर्माला परिपक्वता येत नाही, तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात. बघा काय म्हटलं गेलेलं आहे. एखादा म्हणते ना, बापा किती शुभ कार्य करू, किती चांगले कर्म करू, निर दुःखच आहे जीवनात. आहे का नाही? म्हणते ना असं कोणी कोणी. एखादा म्हणते असं, बाबा किती कार्य करा, निर दुःखच दुःख आहे, दुःखच दुःख आहे, काय करा? म्हणजे असं समजून घ्यायचं, झाड अजून वाढलंच नाही, काय फळं लागल? झाड लहान आहे, त्याला बरोबर पाणी नाही भेटलं, त्याला हवा नाही भेटली, त्याला सूर्याची किरणं नाही भेटले बरोबर, ते झाड काही वाढलंच नाही, त्याला फळंच कसे येणार आहे? ते झाड वाढवा पाहिजे, त्याला योग्य पाणी द्या, त्याला हवा भेटली पाहिजे, ऑक्सिजन, त्याला सूर्याचे किरणं भेटले पाहिजे, त्याला कोणी तोडत तर नाही ना, मारसे ना, हे बघितलं पाहिजे. त्याला कोणी तोडत तर नाही ना, मारसे ना, हे बघितलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे त्या कुशल कर्माच्या झाडाचं. मग ते झाड जेव्हा पूर्ण मोठं होईल, पूर्ण त्याच्या वयामध्ये येईल, तेव्हा ते परिपक्व होईल आणि मग त्या कुशल कर्माचे फळं तुम्हाला चाखता येईल, तेव्हा जीवनामध्ये आनंद येईल. तसं नाही आहे. एखादा म्हणते ना, बापा आता मी चांगला सुधारलो ना, तरी दुःखीच आहो. अरे बा, लगेच सुधारल्याबरोबर होते काय? पहिलेच अकुशल कर्म झालेले आहे, ते पहिले अकुशल कर्म नष्ट होईल, मग कुशल कर्माचं झाड वाढल, मग ते परिपक्व झाल्यानंतर जीवनामध्ये आनंद येते, लगेच नाही होत. एखादा म्हणते ना, किती अभ्यास करू, 2 वर्ष झाले अभ्यासच करू राहिलो, लागतच नाही, लागतच नाही, लागतच नाही. आता अभ्यास तो झाड पूर्ण वाढाचा होऊ राहिला का नाही होऊ राहिला, का मारसेना येऊ राहिली, का व्यवस्थेमध्ये तशी मारसेना आहे, अगोदर जे पूर्व कर्मानं झालेलं आहे व्यवस्था काय आहे, जोपर्यंत पूर्ण परिपक्वता येत नाही बुद्धीमध्ये, कॉम्पिटिशन आहे ना, त्या कॉम्पिटिशनमध्ये रेसमध्ये लागा लागते, तेव्हा ते एवढे मोठे झाडं जेव्हा रेसमध्ये लागतात तेव्हा त्या एका झाडाला किंमत वाढते, त्याच झाडाला मग किंमत भेटते का? हेच झाड आम्ही एवढ्या रुपयात खरेदी करतो, सगळ्याच्या संत्र्याला किंमत भेटते काय? संत्रे असते ना अलग अलग प्रकारचे झाडाचे, मग कोणते संत्रे एकदम गोड असतात, गोड गोड पाण्याचे असतात, कोणते संत्र खारट असते, खारट स्वरूपाचे, कोणते आंबट असते, आंबट असते. सगळ्या संत्र्याला एकसारखा भाव नाही भेटत. तसं गहू असते, गव्हामध्ये अलग अलग प्रकार आहे, नॅचरल तऱ्हेने पिकलेले गहू, केमिकलमध्ये पिकलेले गहू, अलग अलग प्रकारचे गहू असतात. सगळ्यात सुपर गहूला जास्त भाव भेटते. तसं कर्माचं आहे. कर्म लवकरात लवकर किती परिपक्वता येते त्या झाडामध्ये, त्या वृक्षामध्ये, त्याच्यावर तुमचं आनंद आणि समाधान, शांती अवलंबून आहे.
म्हणून म्हटलं गेलेलं आहे, जोपर्यंत शुभकर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात. परंतु त्याचे शुभ कार्य परिपक्व झाले की त्यांना चांगले दिवस दिसू लागतात. नाही एखादा हार मानते, डिप्रेशनमध्ये जाते, मग म्हणते एवढं चांगलं करून राहूनही म्हणते काही होत नाही, मग तो दारू पिते, मग गेलं मायनस, अधिक तो जाते दुःखामध्ये. मग म्हणजे टेन्शन आहे म्हणते मामा, म्हणून दारू पितो. कुठं लिहिलेलं आहे कोणत्या पुस्तकात टेन्शन आलं का तुम्ही प्या, नशा करा? कुठंच लिहिलं नाही आहे, पण तरी करतात. फॅशन बनलेली आहे आजकाल, कोणी फॅशन म्हणून करते, कोणी शोक म्हणून करते. मग म्हणून माझं म्हणणं आहे, कितीही दुःख आलं, कितीही संकट आलं, नशेकडे वळू नये, तिथं स्थिर राहायचं. भगवंतांनी कोणता मार्ग सांगितलेला आहे तो ऐकावा, कोणातरी करून समजून घ्यावा आणि वाटचाल करावी. जोपर्यंत शुभकर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात, परंतु त्याचे शुभ कार्य परिपक्व झाले की त्यांना चांगले दिवस दिसू लागतात. ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने शुभ कर्मासंबंधी कधीच बोलू नये. एखादा म्हणते ना का बा मी नशा करतो, मी काही चांगलं कार्य करू शकत नाही, असं त्यांना कधीच बोलू नये. त्यांना पण चांगलं कार्य करावं, चांगलं बनण्याचा प्रयत्न करावा, आपल्यामध्ये सुधारणा करावी, वारंवार प्रयत्न करावा. सुधराची प्रत्येकाला संधी मिळते आणि प्रत्येक मनुष्य कितीही कसाही असला तो सुधरू शकते. त्यांनी त्यासाठी प्रयत्न करावे. ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने शुभ कर्मासंबंधी कधीच बोलू नये. थेंब पडून पात्र भरते. सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करीत राहिला तरी परिणामी तो चांगुलपणाने भरून जातो, चांगुलपणाने भरून जातो. त्यांना चांगलंच राहावं, त्यांना कधीही बिघडता कामा नये. कितीही संकटं आली, कितीही मारसेना आली तरी त्याने आपला डगमगता कामा नये. त्यानं हत्तीसारखं चालत राहावं. त्याने एक म्हणते ना, एक काही म्हणतात, हाती चलता है बाजार, हे कुत्ते तर कुत्ते भोकते हजार. तर जेव्हा तुम्ही हत्ती बनता, तुमचं महान विशाल रूप होते कर्माचं, तुमची जेव्हा ताकद वाढते, मग श्रीमंतीनं म्हणा, कुशल कर्मानं म्हणा, जेव्हा धम्माच्या बलानं तुमची ताकद वाढते तेव्हा काही सगळे भुकणारे असतात. मग ते तुमच्यावर मग आरोप करतील, प्रत्यारोप करतील, तुमची निंदा करतील, नाराजगी करतील. मग कोणी असो, महिला असो की पुरुष असो, तुम्ही हत्तीसारखं चालत राहायचं, चालत राहायचं. ते कुत्रे भुकतीन भुकतीन चालले, थकतील, हां थकलो मी, चाललो घरी.
किती वेळ भुकतील ते? हत्ती अशी होती, हत्तीची ताकद वाढली आहे तुमची आली. तुम्ही जर एक फूक मारली तर कुठं जाऊन पडायचे, एक लात मारली का मराचा होय. आपल्यामध्ये तरी पण अनुकंपा असते, करुणा असते. कायले राजा माया मागं लागला. भगवान बुद्धाकडे एवढी भयंकर ताकद होती का त्यांनी काही त्यांच्या ताकदीचा आणि त्यांच्या बलाचा दुरुपयोग केला नाही. अशीच चांगल्या लागल्या चांगल्या लोकांपाशी ताकद असते तर त्यांच्या बलानं ते दुरुपयोग करत नाही, ते चांगलं कार्य करीत राहतात. त्याला माहीत आहे माझी एवढी ताकद आहे का मी काही करू शकतो, पण काय याच्यासोबत भांडा. अनुकंपा करते माणूस, सगळ्यांसोबत धम्मवान व्यक्ती अनुकंपा करते. यांना भुकू द्या, निंदा करू द्या, काय करायचं करू द्या, आपण आपलं धम्माचं कार्य करीत राहायचं. ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने अशुभ कर्मासंबंधी कधीच बोलू नये. थेंब पडून पात्र भरते. सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करीत राहिला तरी परिणामी तो चांगुलपणाने भरून जातो. चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांच्या सुगंधापेक्षा शिलाचा, सदाचाराचा सुगंध अधिक असतो. धूप आणि चंदनाचा सुवास मंद असतो, परंतु शिलाचा सुवास उच्चपदी दरवळत जातो. म्हणून त्यासाठी आपण प्रयत्न करत राहावे तसं बनण्याचा. अशुभ हे शूद्र समजू नका, ते मजकडून घडणार नाही असे म्हणू नका. थेंबा थेंबाने भांडे भरते, थोडे अशुभ घडता ते वाढत राहते. ज्याच्या योगाने मागाहून खेद किंवा खंत वाटते आणि ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो, असे काम करणे बरे नाही. जर मनुष्य दुष्टपणे बोलू लागला किंवा वागू लागला तर ज्याप्रमाणे गाडीच्या बैलाच्या खुरामागून गाडीचे चाक धावत असते त्याप्रमाणेच अशा माणसाच्या मागून दुःख धावत राहते. पापाला अनुसरू नका, या बाबतीत अनवधानी राहू नका, मिथ्या कल्पना उराशी बाळगू नका. दुर्विचारांचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा. जो शुभ कर्मात मागासलेला राहतो त्याचे मन पापामध्ये रममाण होते. जे कृत्य केलेलं असताना खेद वा खंत वाटते, ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो, ते काम करणे इष्ट नव्हे. पापकर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पापे पक्व झाली नाहीत तोपर्यंत सुख दिसत राहते, परंतु ज्यावेळी त्याची पापे परिपक्व होतात त्यावेळी त्याला दुःखाशिवाय काहीच दिसत नाही.
अशुभ मजपर्यंत येऊन भिडणार नाही असे बोलून माणसाने अशुभाला कमी लेखू नये. पा, एखादा म्हणते ना, मी कधी बिघडूच शकत नाही, अहंकार झाला मग तो. त्यांना असं कधीच बोलू नाही. ते मारसेनावाले भयंकर असते, कुठून येईन, काय येईन, कशी येईन धावत, इथून सुटले का झपकन मारसेना येते, अशी डरकाळीच म्हणून ते असे राक्षस अदृश्य असतात ते मारसेनेचे. कोणत्या कशा याच्यात येईन काही सांगता येत नाही, कधी येईल काही सांगता येत नाही. म्हणून लय सावधगिरीनं आणि एकदम बारकाईनं असं धम्माचं कार्य करीत राहावं लागते. कारण मारसेना विविध प्रकारच्या असतात, काही अदृश्य असतात, काही दिसणाऱ्या असतात. हा लय बारीक भाग आहे, पण ह्या बाबी आपण समजून घ्यायच्या. म्हणून धम्माचं कार्य हे परिपक्वतेसोबत बलवान बनलं पाहिजे, बल वाढलं पाहिजे, अधिक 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 बल वाढलं पाहिजे. अशुभ मजपर्यंत येऊन भिडणार नाही असे बोलून माणसाने अशुभाला कमी लेखू नये. अशुभची लय ताकद असते म्हणा. अशुभाला कमी लेखू नये. थेंबा थेंबाने भांडे भरते. अगदी अल्प अल्प दुष्कृत्ये करता करता मूर्ख मनुष्य पापमय होऊन जातो. माणसाने आपले विचार अशुभ कर्मापासून परावृत्त करून शुभ कर्मासंबंधी प्रवृत्ती वाढविण्याची त्वरा करावी. जर माणूस शुभ कर्म आचरण्यात आळस करू लागला तर त्याचे मन अशुभामध्ये रममाण होते. माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत पाप करू नये आणि पापात आनंद मानू नये. पापाची वाढ ही दुःखकारक होते. विविध प्रकारचे पाप असतात. समजून एखाद्याला समजा गलतीनं घेतले का दोस्ता खातीर, आज माझा वाढदिवस आहे, घेणं, मग घेतली समजून घ्या दोस्ता खातीर थोडीशी. मग त्या कॉलेजच्या पोरांना म्हणा किंवा कोणत्या गृहस्थी माणसाला म्हणा, संसारातल्या म्हणा, कोणत्या अवस्थेमध्ये घेतली दोस्ता खातीर, मग त्यांना वारंवार त्यात पडू नये. झाली बा गलती, भगवंता माफ कर, आता नाही, आता नाही घेणार, भगवान बुद्धाला माफी मागा आणि चांगलं राहा. मग झाली आता दोस्ता खातीर. मग जो दोस्त दारू पाजते तो दोस्तच नाही. दारू पाजणारा दोस्त असते का? का सुधरवणारा दोस्त असते? जो सुधरवते तो मित्र खरा, जो बिघडवते तो कशाला मित्र? अशा मित्रापासून दूर राहायचं. मग तो मित्र नसते, तो तो शत्रू झाला मग, कारण तो तुम्हाला बिघडून राहिला. मित्र बनला तो खोटा नाटा, तुम्हाला बेवडं बनवून त्याला घे का. जेव्हा माणसं तरक्की होते ना, प्रगती करते एखादा माणूस, एखाद्याला बर्बाद करायचं असेल, नासोडा करायचा असेल, त्याला काय करतात, मित्र बनतात पहिले त्याच्यावाले, त्याला पहिले फुकटात पाजते, चांगली महागाची दारू पाजते फुकटात, घे चटक लागली तरी एक वेळा झाला बेवडा अट्टल, हे दोस्त पळतात दूर, झाला म्हणतो दादा, झाला मग आपलं काम, पुरा बरबाद होते म्हणतो. मग शेती जाते, धनसंपत्ती जाते, नोकरी जाते, बायको जाते मग घर सोडून, पुरा भिकारी बनते, घर जाते, दार जाते, सगळं चाललं जाते मग. म्हणून सावध राहायला पाहिजे. म्हणून मारसेना कुठून कशी येईल आणि कोणत्या रूपात येईल काही सांगता येत नाही. म्हणून धम्माच्या कार्यापासून डगमगता कामा नये, धम्माचं कार्य सतत करत राहायचं. म्हणून ते नियम आहे, अष्टशील आहे. काहून सांगितलं मग विकाल भोजन वेरमणी सिक्खापदं समाधियामि, कुठचंही खाऊ नका, ते बंधन नाही तुम्हाला. का झालं आपलं घरी जेवण आता 12च्या अगोदर, आता खाताच येत नाही बाहेर. कोणी म्हटलं घ्या ना थोडीशी, काय नाही प्या ना, पिताच येत नाही, बस शील घेतलेला आहे. असं नियम असे जे मारसेना आणि इथं नष्ट होते मग या शिलाईपासून. म्हणून हे सगळ्या गोष्टी भगवंतांनी अगोदरच करून ठेवलेल्या आहे, याचा आपण समजण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माणसाने आपले विचार अशुभ कर्माकडे करा, अशुभ कर्मापासून परावृत्त करून शुभ कर्मासंबंधी प्रवृत्ती वाढविण्याची त्वरा करावी. जर माणूस शुभ कर्म आचरण्यात आळस करू लागला तर त्याचे मन अशुभामध्ये रममाण होते. माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत पाप करू नये आणि पापात आनंद मानू नये. पापाची वाढ ही दुःखकारक होते, दुःखकारक होते. कुशल कर्म करीत जा, अकुशल कर्म करू नका. कुशल कर्मे करणारे इहलोकी धन्यता पावतात. कामुकतेने दुःख निपजते, कामुकतेने भय निपजते. कामुकतेपासून मुक्त होतो तो दुःख आणि भय यापासून विमुक्त होतो. भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. पहा काय म्हणते, भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. मग वेगवेगळ्या प्रकारची भूक असते माणसाने, तेवढंच खावावं जेवढी गरज आहे. मग विविध प्रकारची भूक असते माणसाने, धनसंपत्तीची भूक असते. आता एवढं आहे, एवढं पाहिजे. मग मार्ग चांगला असला पाहिजे ना मग कमवण्याचा. तर मग किती कमावा तुम्ही, मग त्याच्यात धम्माचं कार्य असलं पाहिजे, दानपारमी असली पाहिजे, तर ते योग्य आहे. पण भगवंत काय म्हणतात, भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. नाही तर मग लोक का पैसा कमावता काही करून, मग लोकांची हानी करतात, लोकांना दुखी करतात, अलग वाईट मार्गे पैसे कमवतात. तो योग्य मार्ग नाही, त्यांना दुःखच निर्माण होणार आहे अधिक. म्हणून म्हटलं भगवंतांनी, भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे, संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. हे सत्य उमगले की निब्बाण हे सर्वश्रेष्ठ सुख वाटू लागते. संसार हा जो आहे जग पूर्ण सर्वात मोठं दुःख आहे म्हणते. मग संसारामध्ये पहा तुम्ही, मनुष्य हा धम्माच्यापासून भटकलेला असतो, तो दुःखीच राहतो तो. म्हणून निब्बाण, निब्बाणाकडे वळा म्हणते भगवान. आता निब्बाण म्हणजे का मरणं नाही आहे. निब्बाणाले मराठीमध्ये म्हणते निर्वाण. निर्वाण म्हणजे का मरणं नाही. निर्वाण ही अवस्था जिवंतपणी प्राप्त करण्याची अवस्था आहे. निब्बाण अवस्था जिवंतपणी प्राप्त होते माणसाला. जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे ते. पण तिथपर्यंत पोचणं सामान्य मनुष्याचं काम नाही. त्याला कुशल कर्माने भरलेला आणि परिपक्व मनुष्य झाल्यानंतर निब्बाणाकडे चालू शकतो. साधारण मनुष्य चालू शकत नाही. जो परिपक्व झाला धम्मामध्ये, पिकलेला आहे धम्मामध्ये, तोच मनुष्य त्याची पायरी चालू शकते. सुरुवात झाली मग चालायची, मग तो लय लय पायऱ्या गाठल्यानंतर तो पोचते मग त्या पदापर्यंत. भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. हे सत्य उमगले की निब्बाण हे सर्वश्रेष्ठ सुख वाटू लागते. ज्याप्रमाणे वज्र एखाद्या मौल्यवान रत्नाचा भंग करते, तसे स्वनिर्मित स्वपोषित पाप कर्त्याचा नाश करते. स्वपोषित पाप कर्त्याचा नाश करते म्हणजे स्वपोषित म्हणजे एखादा तुम्ही जर पाप त्याचं पोषण करू राहिले पापाचं, समजून घ्या, एखादा नशा करू राहिला, त्याचं पोषण करते तो, अधिक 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 केलं त्याला पाळते, सकाळ झाली का घेतली, सकाळ झाली का घेतली, त्याला पालून राहिला तो नशाले, तर त्याचं काय म्हटलं गेलं आहे, स्वपोषित पाप कर्त्याचा नाश करते. एक दिवस मग त्याची किडन्या खराब होऊन मग म्हणतो जगाचं आहे, खराब झाल्या, जगाचं आहे, जगाचं आहे म्हणते मला आता माझ्या पोरीचं लग्न पाहायचं आहे, पोराचं लग्न पाहायचं आहे म्हणजे पहिले नाही समजलं, त्या बाटलीवरच लिहिलं होतं कॅन्सर होते म्हणून. नशा करायच्या अगोदरच समजलं पाहिजे का येणं बा कॅन्सर होणार आहे, मग दुःखी होते माणूस. किडण्या गेल्या मग दोन्ही कामातून, मग आता भेटते काय, सोपं आहे का भेटणं एवढं? आणि चांगल्या माणसानं काय लय द्यावं, तुनं खराब केलं आणि चांगल्या माणसानं द्या, भेटते कोणाले? ज्याची खरंच गरज आहे जन्म म्हणजे याची खरंच जिवंत राहायची गरज आहे. हा लय उद्धार करताय बा समाजाचा, लय मोठा लीडर आहे, लय मोठा उद्धार करताय बाबासाहेबासारखा. बाबासाहेब कमी आहे थोडं समजून घ्या, एखादा याच्यापासून जिल्हा कधी बदलू शकतो, त्याला लोक देतील मग माई घ्या माई घ्या, कोणाला भेटते का किडण्या? म्हणून जाणून बुजून आपल्या किडण्या आपलं शरीर खराब करावं नाही. नशा केला, बिडी पिली, सिगरेट पिली, त्याला फेफडे खराब होते. म्हणून जाणून काय करायची खराब, तसं काही कारणास्तव होत असेल तर तो भाग वेगळा, चांगल्या माणसाचं होते मग खराब, पण जाणून काय करावं, स्वतःहून काय करावं, याची आपण यापासून आपण दूर राहायला पाहिजे, नशेपासून.
ज्याप्रमाणे वज्र एखाद्या मौल्यवान रत्नाचा भंग करते, तसे स्वनिर्मित स्वपोषित पाप कर्त्याचा नाश करते. ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते, त्याप्रमाणेच ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन पोचवितो. पहा, अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन पोचवितो. म्हणजे एखादा मनुष्य लय आहे, लय ताकद होता, त्याने लय हे केलं, मग तुझा पुरा हे होते ना, त्या शत्रूला मग आनंद वाटते, हां पाय कसं झालं त्याला आता, त्यानं स्वतःच्या हाताने केलं, मग शत्रूला आनंद वाटते ना, मग बरं झालं. मग अशी पाळी येऊ नका द्या, चांगलं बनण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे आजही संधी आहे का तुम्ही चांगलं बनू शकता. ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते, त्याप्रमाणेच ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन पोचवितो. दुष्कृत्ये आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्ये माणसाला सहज करता येतात. दुष्कृत्ये आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्ये माणसाला सहज करता येतात, परंतु जी उपकारक आणि हितकारक कृत्ये असतात ती मात्र करायला कठीण असतात. चांगलं काम करायला कठीण आहे ना, वाईट काम करणं सोपं आहे, सहज होते वाईट काम, एकदम सोपं आहे. पण चांगलं बनणं आणि चांगलं बनून राहणं महाभयंकर कठीण आहे. कारण मारसेना चारही इकडून येत राहते, चारही इकडून असा गोल आकार घेतला आहे मारसेनेनं, ती येत राहते. चांगलं बनून राहणं, चांगलं बनणं आणि चांगलं बनून राहणं महाभयंकर कठीण आहे. म्हणजे त्याला कठीण काम आहे ते, असं म्हणायला हरकत नाही. चांगलं बनून राहणं, चांगलं बनण्या राहण्यासाठी कुशल कर्म आणि धम्माचं बल सतत अवगत करायला लागते, सतत त्याचं ग्रहण करायला करत राहावं लागते आणि त्या दिशेने वाटचाल करत राहावं लागते, तरच तुम्ही त्या मारसेनेला रोखू शकता. नाही, जसा माणूस प्रगती करते मग तो कोणत्या क्षेत्रातला असो, त्याचे पाय ओढणारे मारसेना तयारच असते. काबेले का भल्ला मोठा झाला आहे, ओढ लेकाचे पाय, बनवले बेवडा, बनवले गंजेट्टी, बनवले फसवले एखाद्या याच्यात, एखाद्या याच्यात. म्हणजे तुम्ही जशी प्रगती करता तुम्हाला तेवढ्या धम्मामध्ये बलवान व्हावं लागते, तेवढ्या धम्मात ताकदवर व्हावं लागते. कारण इथं भगवान बुद्धाला नाही सोडलं, तुम्ही कोणत्या खेतची मुली आहे, बाबासाहेबांना नाही सोडलं, आपण काय आहो? आपण तर सामान्य. म्हणून आपल्यावर खूप मोठी जिम्मेदारी आहे. बाबासाहेबांचा रथ आपल्यावर बाबासाहेबांनी सोपवलेला आहे, त्या रथाला तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. मग बेवडं बनून जाता येते काय पुढं घेऊन? दारुडा माणूस रस्त्यातच पडला जाऊ, आली मजा, ओढू राहिला रथ बाबासाहेबाचा, रथ ओढू राहिला, पडला खाली.
तिथं गेला, खतम झाला. नशामध्ये रथ नाही ओढता येत. नशामध्ये रथ तुम्ही एक पाऊल ओढू शकत नाही, एवढी ताकदवर रथ आहे, वजनदार रथ आहे. त्या रथामध्ये बाबासाहेबाचा धम्म आहे, त्या रथामध्ये बाबासाहेबाचा समाजकारणाचा रथ आहे, राजकारणाचा रथ आहे. धम्मकारण, राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण या भारताचा उद्धार करण्याचा रथ आहे. ह्या जगाला दिशा दाखवणारा तत्वज्ञान त्या रथामध्ये आहे. इतका भारी भक्कम भरलेला रथ सामान्य माणसाचं काय मग ओढणं? त्याला सूद लागते, त्याला नीती लागते, धम्म लागते सोबत, तेव्हा तुम्ही त्या रथाला ओढू शकता. त्या तत्वज्ञान आपल्यापाशी असलं पाहिजे, धम्माचं बल असलं पाहिजे, तेव्हा तुम्ही त्या रथाला त्या शिलाच्या बलावर, धम्माच्या बलावर तुम्ही त्या रथाला ओढू शकता. धम्माचं बलच नाही आणि रथ ओढतो म्हणता, नाही ओढता येत. मग अशा बोलण्याला काही अर्थ नाही, अशा करण्याला काही अर्थ नाही. हा बाबासाहेबांचा रथ हा तोच मनुष्य ओढू शकते जो धम्मामध्ये परिपक्व आहे, धम्मामध्ये पकलेला आहे, धम्मामध्ये बलाढ्य आहे. नाही तर नाटकं करणारे भरपूर आहे, नाटकं करणारे एवढे आहे, खोटं कट्टर म्हणते मी, दारू पिऊन काय दुपट्टा, अंगाला पुरी नीळ, अंगाला नीळ लावा, कोणताही रंग लावा, कट्टर नसते होत. आणि ना तो रथ ओढू शकत, ते सोंग झालं. धम्माचा रथ तुम्हाला ह्या चार स्तंभामध्ये गेल्याशिवाय ओढता येत नाही. बाबासाहेबांचा रथ या चार स्तंभामध्ये गेल्याशिवाय ओढता येत नाही. संसद, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया या चार स्तंभावर तुम्हाला परिपक्वतेने जावं लागते धम्माच्या मार्गानं, तेव्हा तुम्ही बाबासाहेबाचा रथ ओढू शकता. नाही तर अशा गोष्टी करून काही अर्थ नाही. त्यासाठी सतत प्रयत्नरत राहायला पाहिजे आपण, सतत प्रयत्नरत राहायला पाहिजे. आपण जरी तिथं नाही पोचलो तर आपल्या येणाऱ्या पिढीला आपण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. का बा मी नाही जाऊ शकलो त्या याच्यामध्ये, पण मी माझ्या येणाऱ्या पिढीला बाबासाहेबांचा रथ ओढण्यासाठी तयार करीन, अशी शपथ तुम्ही घेतली पाहिजे. असं कार्य तुम्ही केलं पाहिजे. आणि तसं कार्य तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्ही चांगले जगाल. जेव्हा सुज्ञित राहसाल तेव्हाच तुम्ही लेकराला शिकवसाल ना. स्वतःच के पुऱ्या शरीर खराब करून टाकलं, मराची पाळी आली, काय लेकरं शिकणार आहे? तो तर लागला भिकीले, गेला हॉटेलामध्ये कामाले कपबशा धुवासाठी, झाली जिंदगी बरबाद. काय हे बुद्धी हे सगळ्यात ताकदवर आहे.
लय ताकदवर आहे बुद्धी. या बुद्धीला घडवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. जोपर्यंत येणाऱ्या पिढीचे बुद्धिवान, बलवान आणि धम्मवान बनत नाही, तोपर्यंत बाबासाहेबाचा रथ ओढता येत नाही. तर आपण बाबासाहेबांचा रथ ओढणारी पिढी आपण तयार कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.